संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी,
संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी,
संदेहाच्या सुटली गाठी, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ.
संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ.
संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, हाय संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी,
संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
गुरुकृपा निर्मळ भागीरथी, शांती क्षमा यमुना सरस्वती. गुरुकृपा हीच कोणी एक निर्मळ भागीरथी आहे. सद्गुरूची कृपा आपल्यावर व्हावी, त्या सद्गुरूनं आपला अंगीकार करावा. त्या सद्गुरूनं माथा हात ठेविला नोहे थोपटिला जैसा, त्या सद्गुरूने आपल्या मस्तकावर हात ठेवावा, कृतार्थ करावं, महावाक्याचा बोध आपल्या अंतःकरणामध्ये ठसवावा आणि आपल्या अंतःकरणामध्ये अहम देहास्मी वृत्तीचा बाध होऊन अहम ब्रह्मास्मी वृत्तीचा उद्गम व्हावा. त्या सद्गुरूच्या बोधानंतर महावाक्ये ध्वनी बोंब झाली. त्या सद्गुरूने बोध दिल्यानंतर त्यांची प्राप्त होणारी जी कृपा आहे त्या कृपेमध्ये स्नान केल्यानंतर नाथ महाराज सांगतात, हीच कृपा एक निर्मळ भागीरथी आहे. हिच्यामध्ये ज्यानं स्नान केलं ना त्याला प्रयागराजमध्ये स्नान करण्याची सुद्धा गरज नाही. अरे केवळ डुबकी लगाने से क्या होगा, अंदर इतने कीड़े मकोड़े भरे पड़े हैं. उद्धार अगर करना है तो केवल डुबकी से नहीं होगा उद्धार. संत कृपा रूपी डुबकी मारावी लागेल.
संत कृपेच्या निर्मळ भागीरथीमध्ये अगोदर डुबकी मारावी लागेल. संतांच्या मुखातून वाहणारी दुसरी गंगा, पहिली पाहिली आपण संत कृपारूपी गंगा, दुसरी आहे संतांच्या मुखातून वाहणारी ज्ञानरूपी गंगा. ज्ञानोबाराय वर्णन करतात, जे का ज्ञान गंगे नाहले पूर्णता जेवूनी धाले का शांतीसी आले पालवनवे. ज्ञानोबाराय सांगतात, जे का ज्ञान गंगे नहाले, ज्ञान गंगेमध्ये ज्यांनी स्नान केलेलं आहे, पूर्णता जेवूनी धाले. धाले म्हणजे काय? तृप्ती झाली आजैशी, साधने सरती अपैसी. जसं जेवण केल्यानंतर ताई म्हटले, अहो ताई एवढा एक एक गुलाबजामुन, अहो पण इथपर्यंत आलं ना, मग कितीही गुलाबजामुन जरी वाढले तरी खाण्याची इच्छा होणार नाही. ताट आपोआप बाजूला सरकतं, तृप्ती झाली आजैशी. आतून एकदा तृप्तीचा ढेकर आला रे आला, येता ती ढेकर आनंदाचे हरिहर. आतून एकदा तृप्तीचा ढेकर आला की बाह्य लौकिक भौतिक साधनांच्या विषयी असणारी आसक्ती संपूर्ण जाते. पूर्णता जेवूनी झाले, पूर्णत्वाचा आविष्कार साधकाला आपल्या अंतःकरणामध्ये झाल्यानंतर त्याला एक विशेष अशी पालवी फुटते महाराज. त्याचं चालणं बदलतं, त्याचं बोलणं बदलतं, त्याची वाणी बदलते, त्याचे सगळेच व्यवहार बदलून जातात. तुकोबाराय वर्णन करतात, ज्याप्रमाणे बदाम आणि काजू खाल्ल्यानंतर सफरचंद, बदाम, काजू महाराज लोक नाही, संसारी सुद्धा खातात. आता खातात, सगळ्यांच्या घरी बदाम काजू असतात महाराज. एका घरी कोपरगावला आम्ही कथेमध्ये असताना एका साहेबांनी आम्हाला नेलं होतं, तिथं टेबलवर बदामची काजूची महाराज त्या काचेच्या बरण्या ठेवलेल्या होत्या, खाली असं त्याच्या पीठ साचलेलं होतं, मग ते दाखवण्यासाठी ठेवलेल्या होत्या की काय, टेबलवर ठेवलेल्या आणि खाली त्याच्या अहो जाळं लागलेलं, त्याला जाळं लागूपर्यंत बदाम काजू लोकांच्या घरात आहे. बदाम आणि काजू बदाम आणि काजू खाल्ल्यानंतर चांगलं चांगलं सकळ सकस पौष्टिक आहार घेतल्यानंतर महाराज ते खायलाही चांगलं लागतं आणि ते खाल्ल्यानंतर कांती सुद्धा पुष्टकांती जैसे दिसे वरी, पुष्टकांती जैसे दिसे वरी.
पुष्टकांती दिसे जैसी वरी, पुष्टकांती दिसे जैसी वरी.
हा उत्तम सेवन शीतळ कंठासी.
उत्तम सेवन शीतळ कंठासी.
उत्तम सेवन शीतळ कंठासी.
उत्तम सेवन शीतळ कंठासी.
पुष्टकांती जैसी दिसे वरी, पुष्टकांती जैसी दिसे वरी.
पुष्टकांती दिसे जैसी वरी, पुष्टकांती दिसे जैसी
उत्तम सेवन शीतळ कंठासी, कंठाला खायला शीतळ लागतं आणि पुष्टकांती जैसी दिसेवरी, कांती सुद्धा पुष्ट दिसते. त्याचप्रमाणे भगवंताचं सद्गुरूच्या मुखातून आलेलं नाम कंठालाही शीतळ करतं आणि आपली कांती सुद्धा फेशियल करण्याची मग गरज पडत. आहा, भक्ताला पार्लर मध्ये जाण्याची गरजच नाही. जिसके अंतकरण से मोह निकल जाता है वो मनमोहक बन जाता है. ज्याच्या अंतकरणातला मोह नष्ट झाला ना तो मनमोहक बनतो. तो दिसायला काळा असू द्या, कसाही असू द्या, त्याच्याकडं पाहिल्यानंतर परत परत पाहावं वाटतं. वारकऱ्याचं मुख बघा तुम्ही, वारकऱ्याचं मुख बघा, हाडाच्या वारकऱ्याचं मुख बघा, ज्याचं नाम सतत चाललेलं आहे, ज्याच्या आतमध्ये तृप्तीचा ढेकर आलेला आहे, महाराज त्याच्याजवळ बसावं वाटतं. ज्या वारकऱ्याच्या जवळ तुम्हाला जाऊन बसावं वाटतं ना, समजून घ्या, बसल्यानंतर तुम्हालाही असं वाटतं की आपण सुद्धा सगळं सोडवून दिलं पाहिजे बरं, आणि आपण सुद्धा यांच्यासारखं नामस्मरण केलं पाहिजे. समजून घ्या, ज्यांच्या चरणाजवळ बसल्यानंतर तुम्हाला वैराग्य अंतःकरणामध्ये जागृत होतं ना, समजून घ्या तो साधू आहे. साधूची दुसरी भूमिका ऐका. जिसके दर्शन मात्र से आपको भगवान का सुमिरन हो जाए, जिसके दर्शन मात्र से आपको भगवान का सुमिरन हो जाए, समझ लेना वही साधू है. ज्यांना पाहिल्याबरोबर आपणही भगवंताचं नामस्मरण करावं असं वाटतं, त्यांच्या जवळ जाऊन बसावं. काय होतं त्यांच्या जीवनामध्ये? जे शांती सियाले पालवनवे, शांतीलाच जणू काही पालवी फुटलेली आहे, शांतीला जणू काही पालवी फुटलेली आहे असं त्या साधूच्या जवळ बसल्यानंतर वाटतं. संतांच्या मुखातून निघालेली दुसरी गंगा पण पाहिली, ज्ञानरूपी गंगा. आता ऐका, संतांच्या जवळ असणारी तिसरी सर्वात पावन करणारी गंगा ती आहे संत पाऊले रूपी गंगा. संत चरण ही सुद्धा एक गंगा आहे आणि ही संत चरण रूपी गंगा जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आम्हावर आली. अभंगाच्या प्रथम चरणात.
गंगाली आम्हावरी गंगाली आमावरी, गंगाली आमावरी, गंगाली आमावरी,
गंगा आली आम्हावरी, संत पाऊले साजिरी. ती गंगा महावर आलेली आहे. कोणती गंगा? संत पाऊले साजिरी, संत.
पाऊले रूपी साजिरी गंगा आम्हावर आली. संत चरण रूपी जी गंगा आहे ती गंगा संपूर्ण जगताला पावन करणारी आहेत. सहजच आपण म्हणता की नाही, तुम्ही सगळे एवढे इथं जेवढे आहेत तेवढे महाराज कीर्तनकार म्हटलं की लोक म्हणतात पाय लावा आमच्या घराला, म्हणतात ना बाबा, तुम्ही नाही आले तरी चालेल पण तुमचे पाय घराला लावा, तुमचे पाय लावा म्हणतात. तुम्ही या असं नाही म्हणत, तुमचे चरण आमच्याही घराला लागू द्या, चरण लागू द्या. संत घरी आल्यानंतर काही तर महाराज असे असतात. आम्ही नेवाशाला गेलो होतो, अतिशय अभिनंदन आणि अभिवंदन आहे परमपूजनीय भास्कर गिरीजी महाराज यांचे साधक मंडळी आहे. करजगाव, नेवासा, अमळनेर या भागामध्ये महाराज संतांची पूजा करावी, संतांचं स्वागत कसं करावं हे भास्कर गिरीजी महाराजांनी त्या मंडळाला शिकवलेलं आहे. महाराज भास्कर गिरी महाराजांचं स्वयंसेवक मंडळ आहे. त्या गावामध्ये शंभर लोक अशी आहेत, जोड्या पन्नास जोड्या आहेत. गावात सव्वीस जानेवारी असली की हरा हातामध्ये पाटी घ्यायची, खराटा घ्यायचा आणि गाव झाडून काढायचं, हे महाराजांनी त्यांना शिकवलं. कुठं सप्ताह असेल तिथं जाऊन झाडं लावायची, हातामध्ये पाटी आणि खराटा घ्यायचा, ते सप्त्याचं पटांगण झाडून साफ करायचं. पंढरपूरमध्ये वारी आहे, सोहळा आहे, हातामध्ये सुपली घ्यायची, खराटा घ्यायचा आणि घाण जरी दिसली ना तरी तोंड बांधून ती घाण सुद्धा उचलायची. असं शिकवणाऱ्या महात्म्याची वारकरी संप्रदायामध्ये नितांत गरज आहे महाराज, नितांत गरज आहे. संतांनी, कीर्तनकारांनी हे सांगणं अतिशय महत्वाचं आहे. परमपूजनीय गुरुवर्य डॉक्टर महाराज यांनी दोन हजार तीन साली आम्हाला काम दिलं होतं महाराज. दिवाळीचा अष्टादशा चालू होता, गाथ्याचं चिंतन अष्टादशामध्ये सुरू होतं. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, नामवंत गाथा चिंतक गुरुजींनी त्या ठिकाणी आणलेले होते. आणि दोन दिवस दिवाळी राहिली. घाटावर सात ट्रॉल्या उभ्या होत्या. आमच्या हातात कांदे आपण रोप फिरवतो ना ते ते पंजे आमच्या हातात दिलेले होते. आणि गंगेत उतरायचं आणि पंजा घातला की चोळ्या, पातळ ब्लाऊज, चड्ड्या, महाराज असा पंजा भरूनच यायचा. तो बाहेर काढायचा आणि मग ते गाडा असायचा, त्या गाड्यामध्ये नेलं की ती ट्रॉलीमध्ये नेऊन टाकायचे. सात ट्रॉल्या निघाल्या इंद्रायणी मातेत. किती? सात ट्रॉल्या निघाल्या. पाणी असं गढूळ होतं. दोन दिवसानंतर सगळे हात आणि पाय, त्यावेळेस एवढं कोरोनामध्ये महाराज आपल्याला ते सगळं कळायला लागलं. हाताला इथपर्यंत पुरळ आली, अशी खाज हाताला, म्हणजे ते पाणी किती विषारी असेल, किती विषारी पाणी. महाराज ती जेव्हा सात ट्रॉल्या तिथून काढल्या आणि जेव्हा वरून तिकडून ज्ञानेश्वरी मंदिराकडून जेव्हा पाणी सोडलं, अशी खळ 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 इंद्रायणी माता वाहायला लागले. आणि मग दोनही घाट गुरुजींनी हजारो दीपक लावून त्या ठिकाणी उजळून काढले. हे संतांनी शिकवण्याची आज गरज आहे, हे आज संतांनी शिकवण्याची गरज आहे. माणसं का कुणास ठाऊक महाराज, पंढरपूरला गेलं की महिलांना तर इतकी घाण सवय आहे ना. माझी आई गेली पण मग आई नाही आता आंघोळ करायला, मग आईची चोळी का होईना. अरे जी संपूर्ण जगाला हिरे माणिक मोत्याचं दान करणारी आहे, जिच्या गर्भामध्ये रत्न माणिक मोती भरलेले आहेत, अशा गंगा मैयाला तुम्ही जुनी पुराणी कपडे अर्पण करता. अरे द्यायचंच आहे ना, तर नवे कपडे घ्या, तिथं तिची ओटी भरा, पूजन करा, दिव्यानं तिला ओवाळून काढा आणि कोणी गरीब जर गरजू असेल तर त्याला ते कपडे देऊन टाका. चंद्रभागा माता प्रसन्न होईल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल. पण उगीचच आपले कपडे टाकायचे, त्याच्यामध्ये पत्तल टाकायचं. गंगेमध्ये दिवा सोडायला सुद्धा परवानगी नाही. तुम्ही तुमच्या आईच्या अंगावर दिवा ठेवाल जळता नाही ना. दिवा पेटवल्यानंतर दीपदान म्हणजे काय करायचं असतं, दिवा लावायचा आहे, आईला ओवाळायचं आहे, वस्त्रदान करायचं आहे आणि दिवा घाटावर ठेवायचा आहे. लोक गुडघाभर पाण्यात जातात आणि वाहवतात. महाराज त्याच्यामध्ये पत्तल असतं, आईमध्ये त्या ठिकाणी घाण होते. नर्मदा मैयाचं गंगा मैयाचं पावित्र्य जर आपण बघितलं, हिमालयातून प्रगट झालेली गंगा जर तुम्ही हिमालयामध्ये जर बघितली, यमुना मैया जर यमुनोत्रीमध्ये जर बघितली तर महाराज नजर ठरत नाही तिच्यावर, इतकी भरधाव वेगाने काचेसारखी वाहत असते. दिल्लीमध्ये आल्यानंतर बघा तिची काय दशा झालेली आहे. म्हटले काळच आहे, काले हे यमुना के नीर रे. म्हटले यमुनेचं पाणी काळच आहे महाराज, यमुनोत्रीमध्ये स्वच्छ आहे काचेसारखं, इकडं येऊन तुम्ही काळं करता. सगळे कालिया त्या ठिकाणी घाटावर बसलेले आहेत, तिला घाण करण्यासाठी, तिला विषारी करण्यासाठी, आणि तिच्यामध्ये जाऊन कलियुगाला सुरुवात झाल्यानंतर दहा वर्ष, दहा हजार वर्ष जेव्हा कलियुगाची होतील ना, तेव्हा गंगा मैया तिचं स्थान सोडून विष्णू लोकामध्ये जाणार आहे. वीस वर्ष जेव्हा कलियुगाला सु-, वीस हजार वर्ष जेव्हा कलियुग सुरू होऊन होतील तेव्हा यमुना मैया सुद्धा आपलं स्थान सोडून यमलोकामध्ये जाणार आहे. पण एक नर्मदा मैया अशी आहे दादा, जी प्रलयानंतरही शिल्लक राहणार आहे. प्रलयंकारी जलामध्ये सुद्धा जिची धार आपलं वेगळं अस्तित्व ठेवून राहते ती आहे नर्मदा मैया, जिचा उगम पूर्वेकडं आहे आणि विलय पश्चिमेकडं आहे. ही अशी एक गंगा आहे जी पूर्वेकडे उगवलेली आहे आणि पश्चिमेकडे जिचा विलय होतो, जिची परिक्रमा केली जाते. गोदावरी मैयाची सुद्धा आता लोक परिक्रमा करतायत. गोदावरी मैयाची ही परिक्रमा केली पाहिजे, पण गोदावरी मैयाला आपण नर्मदा मैयासारखं ठेवू शकतो का? एम पी विसा विकासाच्या बाबतीत मागे असेल दादा, विकासाच्या बाबतीत थोडासा मागासलेला आहे U P, M P, Bihar. पण विकास झाला म्हणजे काय झालं? महाराष्ट्रात विकास झाला, हजारो मासे इंद्रायणीमध्ये तडफडून मरत आहेत, हा विकास. संपूर्ण इंद्रायणी, चंद्रभागा, गोदावरी विषाक्त वेलीने ग्रासून टाकलेले आहे. तिचा रंग कसा आहे हे सुद्धा दिसत नाही. हाच आमचा विकास. मागासलेल्या अडाणी न शिकलेल्या एमपीच्या गावागावामध्ये जा, पाणी पिण्याचा घाट वेगळा आहे, धुना धुण्याचा घाट वेगळा आहे आणि गुरांना पाणी पाजण्याचा घाट वेगळा आहे. अमरकंटकमध्ये महाराज आम्हाला कपडे धुवायचे होते आणि काही परिक्रमावासी त्या ठिकाणी कपडे धुण्यासाठी गेले. त्यांनी साबण विकत घेताना फक्त एका साशा बाबांनी पाहिला, बाबा काठीच घेऊन महाराज त्या घाटावर बसले. कसा येतो बघतो म्हटले, साबण घेऊन मैयामध्ये तू नाही कपडे धुता आले साबण लावून. त्यांनी सांगितलं पाणी बादली भरून बाहेर घ्यायचं आणि बाहेर कपडे धुवायचे, मैयामध्ये कपडे धुवायचे नाही. इतकं पावित्र्य जर आपण जर आईचं पाळलं तर ती खरोखर रत्नाची खाण आहे महाराज. या भारतवर्षातील नद्या म्हणजे या भारतवर्षामध्ये वाहणाऱ्या नाड्या आणि धमन्या आहेत. आपली नाडी जर शुद्ध असेल, आपल्या शरीरातली नाडी जर शुद्ध असेल तर संपूर्ण शरीर निरोगी राहील. भारतवर्षातील नद्या जर शुद्ध राहिल्या तर संपूर्ण राष्ट्र हरित क्रांती करेल. पण गंगा मैया शुद्ध राहिली पाहिजे.